पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडोकर स्पेशली आपल्यासाठी एक विनंती करतो की या ठिकाणी अ, विरार परिसरामध्ये मनवेलपाड्यामध्ये दरवर्षी इतिहास घडवणारी संघटना म्हणजे कुणबी युवाच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त स्पेशली या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ते म्हणजे या विभागातील कार्यसम्राट किशोरदादा भेरे यांच्या माध्यमातून. तर आपण थेट जाणून घेऊया या या ठिकाणच्या ज्या नगरसेविका आहेत संगीताताई भेरे यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की कशा पद्धतीचं कार्यक्रमाचं नियोजन आहे. मॅडम, दरवर्षी तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन करता, यावेळी कशा पद्धतीचं आयोजन असेल स्पेशली?
कुणबी युवा मंडळ विभागीय शाखा विरार यांच्या माध्यमातून आमचे लाडके आमदार क्षितिजजी ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर राबवतो, झाडे लावतो, अनेक कार्यक्रम घेतो. त्यातूनच हा आज आपण कार्यक्रम घेतलेला आहे. आणि वर्षामधून आम्ही तीन वेळा रक्तदान शिबिर आम्ही घेत असतो. आमचे विविध मंडळ आहेत, त्या माध्यमातून आम्ही घेत असतो. बहुजन विकास आघाडीच्या लोकनेते हितेंद्र ठाकूर, आमचे नाना राजूजी पाटील, प्रवीणा वहिनी, आमचे अजीवदादा प्रशांत राऊत आणि आम्ही इकडे पाच पाच नगरसेविका आहोत. तर आमचे जे वेगवेगळे मंडळ आहेत त्या माध्यमातून आम्ही शिबिर घेत असतो, रक्तदान शिबिर घेत असतो, कार्यक्रम करत असतो, हळदी कुंकू करत असतो. तर आजचा हा दिवस आमचे क्षितिजदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेतलेला आहे.
स्पेशली तुम्ही वर्षातून तीन तीन कार्यक्रम करता, त्यासाठी खास करून जर कार्यकर्त्यांची आवश्यकता असेल तर कार्यकर्त्यांना तुमच्या माध्यमातून आभार कसे?
रक्तदान शिबिर हे आम्ही तीन वेळा करतो. हो, बहुजन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं जे प्रेम आहे त्या माध्यमातून सर्व एकत्र येतात. आपण नेहमीच बघत असतो की वर्षामधून आमचे फक्त रक्तदान शिबिर तीन वेळा होते असे नाही, असे आमचे अनेक कार्यक्रम आहेत. आम्ही लोकांच्या दुःखासुखामध्ये असतो, मग त्याप्रमाणे कार्यकर्तेही आमच्याबरोबर असतात. आज मी आज मी आव्हान करत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी सर्व कार्यकर्त्यांना मी आव्हान करते की बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सगळे जी आमची मंडळं संस्था आहेत त्या माध्यमातून आणि इतरही आहेत त्यांनी आमच्याबरोबर राहावं आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आपण एकत्र येऊन काम करायचं आहे आणि आपण जिंकतो आणि आपण जिंकणारच.
डिंगणकर साहेब, एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही भरपूरशा या विभागामध्ये अ, समाजसेवेचा खूप मोठा विडा उचलता. मग ती कुणबी युवा असू दे किंवा इतर कोणताही पक्ष असू दे किंवा पक्षाच्या माध्यमातून असू दे, समाजसेवक म्हणून आज जे ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करताय, तर तुम्ही अ, किशोर भेरेताई किंवा संगीताताई भेरे यांच्या कशा पद्धतीने तुम्ही आभार मानाल?
अ, सर, खऱ्या अर्थाने किशोरदादा भैरे आणि संगीतादादा भैरे हे आमचे खरं मातृत्व आहेत. खऱ्या अर्थाने गोरगरिबांना दिलासा देणारे, गोरगरिबांना वाचवणारे हे जे दोन रत्न आहेत, हे कुणबी शाखेचे रत्न विरार शाखेला लाभले, हे आमचं पुण्य आहे. आणि मी सर्व तमाम माझ्या कुणबी बांधवांना, इतर सर्व समाजातील बांधवांना हे एक विनंती करेन, एक जाहीर आव्हान करेन की जेव्हा आपण रक्तदान करतो तेच रक्तदान गोरगरिबांना पोचतं आणि गोरगरिबांचा जो जीव वाचवण्याचं काम करतो तो रक्तदाता करतो. आणि हे भाग्य आम्हाला मिळालं हे किशोरदादा भैरेंच्या यांच्या माध्यमातून.
धन्यवाद सर, धन्यवाद. तसेच या ठिकाणी अ, युवा अध्यक्ष अ, सन्माननीय पाचकडे साहेब आहेत. पाचकडे साहेब, अ, खऱ्या अर्थानं तुम्ही अ, कुणबी युवाचे या ठिकाणी विभागीय अध्यक्ष आहे. या अध्यक्ष या नात्याने कार्यकर्त्यांचे तुम्ही कसे आभार?
कुणबी समाज संघ मुंबई विभागीय शाखा विरार. खरोखर साहेब आज अभिमान वाटतो की भैरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या विरार शाखा स्थापन झाली आणि आज सर्व कार्यकर्त्यांचे प्रथम चांगला प्रश्न विचारला, कारण सर्व कुणबी बांधव सर्व कार्यकर्त्यांचे खरोखर मनापासून मी आभार मानतो. कारण असे हिरे भैरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या विरार शाखेला भेटले आणि प्रत्येक कार्य, कला असू दे, क्रीडा असू दे, सांस्कृ सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, ह्या इतिहास घडवणारा कार्यक्रम होत असतो. आज सकाळपासून जेव्हा नोंदणी केली तेव्हा एकशे पंच्याहत्तर लोकांची नोंदणी झाली. आता वाजलेले आहेत पावणे बारा, पासष्ट लोक रक्तदाते होऊन गेलेले आहे. आणि खरोखर पुन्हा एकदा विभागीय शाखा विरारचे सर्व महिला मंडळ आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो.
अ, धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहिलेलं की रक्तदान शिबिर असू दे किंवा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आज या अ, कुणबी युवाच्या माध्यमातून आणि अ, अ, सन्माननीय नगरसेविका संगीताताई भेरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम व- चा- चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडोकर, Maharashtra superfast news, Virar.